या मतदारसंघामधून काय खोटा नाटा प्रचार झाला, नक्कीच त्या अ, प्रचारामुळं आज अ, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून त्रेचाळीस चव्वेचाळीस हजाराचं लीड आमच्यावर बसलं. खरं म्हणजे याच्यामध्ये मराठा आरक्षण हा विषय असेल, संविधानाचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या दुधाचा विषय असेल, कांद्याचा विषय असेल, या सगळ्या विषयामध्ये या अ, शेतकऱ्यांचा, आरक्षणाचा आणि संविधानाचा आणि काही विशिष्ट अ, या अ, ही निवडणूक नेत असताना विशिष्ट समाजावर नेल्यामुळं, विशिष्ट समाज काही एकत्र आल्यामुळं अशा गोष्टी आज या पंचेचाळीस हजाराचं लीड आमच्यावरती बसलं. जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे. आज अ, खरं या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आता बोलतानाही सांगितलं, त्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता माझी नूतन खासदारांना एकच विनंती आहे की स्टंटबाजी सोडून आता कामाला लागावं, एवढी विनंती या निमित्तानं करतो. स्टंटबाजी आपण करत आहात, कारण आपण बघतोय या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जर बघितलं, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातच आठशे नऊशे मताचं हे आहे आणि आज इतर मतदारसंघामध्ये जर बघितलं, तीन टर्म ज्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे त्याच ठिकाणी जर त्यांना एवढं लीड पडत असेल तर त्यांनी किती काम केलं हेही त्यांनी आत्मपरीक्षण करावं. मला अ, परत एकदा विनंती करतोय की स्टंटबाजी सोडा आणि कामाला लागा.
तर लीड इथनं मिळाल्यानंतर bhagirath bhalke म्हणतात की लीड माझ्यामुळे मिळाले आणि आता स्टेटमेंट असे आले की मी महाविकास आघाडीकडून उमेदवार.
काय राव, काय घरात बसून लीड मिळते होय? हा? सगळीकडून आता लोक काय बोलतील ते बघा. घरात बसून जर लीड झाल्यावर असंच होणार.